नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट, गौतमी पाटील शिवसेनेत. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. सबसे कातील गौतमी पाटील आपल्या सुंदर अभिनयाने आणि नृत्याने संपूर्ण तरुण वर्गाला भुरळ पाडणारी सुंदर अभिनेत्री, तसेच सातत्याने चर्चेत राहून आपल्या सोशल मीडियावर नवनवीन फोटोज आणि पोस्ट करून तरुणांना आकर्षित करणारी गौतमी पाटील मात्र गौतमी पाटील सध्या चर्चेत आलेली आहे ती म्हणजे पक्षप्रवेशामुळे. शिवसेनेत ठाकरे गटात जाहीर पक्षप्रवेशामुळे या पक्षप्रवेशामुळे मातोश्रीवर आनंदाचा जल्लोष तर उद्धव ठाकरे जोमात नाचू लागले. या पक्षप्रवेशामुळे शिंदेंना सर्वात मोठा दणका बसलेला आहे. कारण विधानसभेपूर्वी गौतमी पाटील ठाकरे गटात जाणं म्हणजे स्टार प्रचारक नक्की होणार असं जन जनतेला वाटत आहे. मात्र असं जरी असलं तरी सातत्याने सोशल मीडियावर आपल्या नृत्यानं प्रसिद्ध असणाऱ्या गौतमी पाटीलने काल अचानक पत्रकार परिषद घेत मोठ्या गोष्टीचा खुलासा केला आहे. गौतमी पाटीलनं आतापर्यंत सांगितलं, एका पत्रकारानं विचारलं राजकारणात जाण्याचा काही विचार, तर गौतमी पाटील म्हणाल्या, येणाऱ्या काही दिवसात माझा चित्रपट येत आहे. सगळं लक्ष तिकडं असल्यामुळे राजकारणात जाण्याचा अजून विचार नाही. त्यामुळे माझा कोणत्याही पक्षात शिवसेनेत अजून प्रवेश झालेला नाही, असं गौतमीने सांगितलंय. मित्रांनो, जर गौतमी राजकारणात आली तर राजकारणात त्यांचं भलं होईल का? कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.